आज आपण बनवणार आहोत रवा आणि खोबरं यापासून मोदक. तर इथे आपण दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि अगोदर रवा कोरडाच भाजून घ्यायचा आहे. तर थोडासा दोन मिनटं कोरडा रवा भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटीपेक्षाही कमी एवढं तूप, म्हणजे हे चार ते पाच चमचे तूप आहे पोहे पोहे खायच्या चमच्यानी. तूप घातल्यानंतर चांगला रवा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. चांगला रवा भाजल्यानंतर मोदकही छान होतात आणि खायलाही टेस्टी लागतात. तर हे बघा, लालसर होईपर्यंत रवा आपण भाजून घेतलाय, मस्त वासही सुटलाय. पाच ते सात मिनटं लागतात नंतर तूप घातल्यावर भाजायला. मिडियम गॅसवर रवा चांगला थोडासा रवा भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत खोबरं. तर जे सुकं खोबरं मिळतं बाजारात तेच आणलेलं आहे, ते घालायचं आपल्याला एक वाटी. दोन वाटी रव्याला एक वाटी ओलं जरी खोबरं घातलं तरीसुद्धा चालेल, पण ते टिकायला जास्त दिवस टिकत नाही. तर हे मोदक महिनाभरसुद्धा राहू शकतात. हे बघा, चांगला रवा भाजून घ्यायचा, खोबरंही त्याच्याबरोबर चांगलं भाजलं जातं. रवा आणि खोबरं थोडंसं लालसर दिसतं, पण ते आपण नंतर याच्यामध्ये कलर घालून घेणार आहोत. तर हे बघा, छान भाजलेलं आहे. आता गॅस बंद केलाय. गरम कढईतसुद्धा अजून थोडंसं भाजलं जातं. तर इथे आपण बाजूला उतरून ठेवली कढई आणि पाक करून घेणार आहोत. तर एक तारी पाक बनवायचा आहे. तर इथे आपण दोन वाटी साखर घेतली आणि साखर बुडेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं, म्हणजे अंदाज चुकत नाही आणि पाकसुद्धा छान होतो. पाक ओळखायचा कसा, तर उकळी आल्यानंतर तीन मिनटं लागतात पाक तयार व्हायला. एक तारी पाकाला फक्त तीन मिनटंच लागतात. तर हे बघा, उकळी आलेली आहे आणि पाक ओळखायचा कसा, तर हा आता आपण हा चमचा उबट धरणार आहोत आणि त्याची तार चढली तर मग हा एकतारी पाक तयार झाला. तर एक मिनिटात आता पाक तयार होईल, दोन मिनिट झालेले आहेत. तर हे बघा, पाक तयार झाला आहे आणि याच्यामध्ये आता वेलची पूड घालायची आपल्याला. वेलची पूड ही घालायची किंवा तुमच्याकडे वेल व्हॅनिला इसेन्स असला तरीसुद्धा घालू शकता. तर वेलची पूड घालून आता हे पाक हलवून घेतला आहे. आता थोडासा मी याच्यामध्ये कलर घालून घेतला आहे, कारण रवा आणि खोबरं थोडंसं लालसर दिसतंय म्हणून आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. कलर नाही घातला तरीसुद्धा चालेल. जास्ती मी कलर घातलेला नाही, कारण जास्त कलर घातल्यावर हे डार्क दिसतात. ऑरेंज कलर घातलाय, चिमूटभरच कलर घालून घेतलाय आणि सगळा रवा आता पाक घालून घेतलाय. आणि सगळा पाक घालून घेतल्यानंतर एक पाच मिनिटानंतरच आपल्याला हे मोदक करून घ्यायचे. तर हे बघा, छान पाक मुरलेला आहे. आता आपण मोदक करून घेणार आहोत. तर मोदकाच्या साच्याला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि हे साच्यामध्ये सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे चांगलं दाबून आणि मोदक छान करून घ्यायचे. याच प्रकारे आता आपण सर्व मोदक करून घेणार आहोत. तर हे बघा, मोदक ही छान तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.